कल्पक आणि नवीन नवीन कल्पनांची मांडणी करणारे गायकवाड सर, सर्व मान्यवरांचं स्वागत केलेलं. देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी, असं आपल्या मराठीमध्ये एक प्रचलित वाक्य आहे किंवा एक काव्यमान आहे. 5 जूनला शिक्षणाधिकारी नायकडे साहेब यांनी आमची पुण्याला मिटिंग घेतली. त्यांचा उद्देशच तो होता की ते ज्या ठिकाणी जातात त्या तालुक्यात, त्या नगरपालिका असू द्या, महापालिका असू द्या, तिथं ते लोकसहभागाला खूप महत्त्व देतात. आणि आपल्या बच्चे साहेबांची आणि त्यांची तर व्यक्तिशः ओळख आहे, ते त्यांना नावानिशी सगळं ओळखतात. इथं मध्ये चासला एक कार्यक्रम झाला साहेब, त्यावेळेस सुद्धा तुमचं नाव त्यांनी काढले आणि पहिलं मला प्रश्न विचारला, म्हणले ते कंपाऊंडचं काय झालं बरं का. म्हणजे एवढे लहान सहान गोष्ट लक्षात ठेवणारे असे आपले नायकडे साहेब आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन तुमच्यावरती प्रेम करणारे, घार फिरते आकाशी लक्ष तिचे पिल्लापाशी. वास्तविक पाहता त्यांचं कार्यक्षेत्र आता ते ह्या गावातून जरी शिकले, त्यांनी खूप कष्ट केलं, MSc agri पदवी घेतली त्या काळामध्ये, एवढं सोपं नाही पोरांनो. संपूर्ण भारतभर बँकेच्या कामाच्या संदर्भात फिरले ते, खूप मोठा अनुभव आहे. रोटरीचे ते आता कार्यवाहक आहेत, मोठमोठे उपक्रम होतात, परंतु कोण आपला फोन गेला की ते ते कार्यक्रम बाजूला सोडतात आणि आपल्या गावचा कशासाठी येतात. एखादा म्हणत जाऊ दे काय 30-35 पोरांसमोर हे करायचं, परंतु माझा गाव माझा अभिमान. आणि साहेब आपल्या हाकेला नेहमी ओ देत असतात. मी त्यांना म्हटलं साहेब आता साहेबांनी असं हे केलं, म्हणजे आव्हान केले, काय करायचं? तर मग म्हटलं किती वह्या? तर म्हटलं दिवाळीपर्यंत आपल्या मुलांना 5-5 वह्या पुऱ्या होतील. <clears throat> लगेच 6,000 रुपये हिशोब केला, लगेच म्हणले 40 मुलांचं, आपले तर 35 मुलं आहेत, पण म्हटले आधीमध्ये एखादी मुलं संपली त्याला आपण देऊ. लगेच 6,000 रुपये माझ्या खात्यावर पाठवले. मी सरांना सांगितलं, मी थोडा आजारी होतो, सरांनी सगळं नियोजन केलं, त्या दुकानात गेलो, कारण या वहीची किंमत आहे MRP आहे 50 रुपये, किती आहे 50, पण ती त्याने माणसाने 30 रुपयाचं ते हे केलेलं आपल्याला. त्याच्यानंतर काही काही वह्या अशा आहेत की 1 ते 4ची जी गरज आहे मिक्स वही, ती वही मागे 55 रुपये MRP आहे, ती ते 40 रुपयाला त्यांनी दिली. त्याच्यानंतर मग म्हटलं आता साहेब एवढे करतात म्हणजे आपण पण खारीचा वाटा उचलावा, म्हणून मी पण या मुलांच्या हातामध्ये आता जे पॅड दिसतात, कारण आमचा जो तुम्हाला माहिती आहे की आता माझ्याकडे जी सुषमा नावाची आमच्याकडे विद्यार्थिनी आहेत, तिने तर तिच्या वर्गाच्या कविता पाठ केल्यातच 6वीच्या, पण तिने 7वीच्या सुद्धा त्याच वेळेस पाठ केल्यात. तिने जवळजवळ माझ्याकडनं 300 रुपयाचे बक्षीस घेतले.
हां, म्हणजे आपली मुलं बुद्ध्यांक, मी तुम्हाला काय सांगतो की तुमच्या गावचा बुद्ध्यांक हा खूप आहे. म्हणजे एक वैशिष्ट्य असतं प्रत्येक गावाचं की प्रत्येक गावामध्ये काय असे अधिकारी किंवा मोठ्या पदावरती माणसं दिसत नाहीत. त्यामुळं तो एक उपक्रम केला मी, कारण जेवढं तुमचं पाठांतर चांगलं होईल तेवढं तुमची स्मरणशक्ती वाढणार आहे. याला अनुसरून आपली मुलं खूप हुशार आहेत आणि त्या हुशारीला आपण ही साथ देत आहेत, कारण हत्यार चांगला असेल तर लढायला हुरूप येतो. आणि म्हणून मी म्हटलं चला आपण साहेबांच्या बरोबर थोडंसं खारीचा वाटा उचलावा. आणि मग आमची त्याच्यापासून प्रेरणा घेऊन गायकवाड सरांनी सुद्धा 1000 रुपये देऊन तुमच्यासाठी ह्या चित्रकलेच्या वह्या 5, 6, 7साठी मोठी, 1 ते 4साठी छोटी, त्यासुद्धा 1000 रुपयाच्या वह्या आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं उजळणीचं पुस्तक आहे, त्याच्यानंतर एकेरी वही आहे, दुरेगी आहे, चौरेगी आहे, म्हणजे ते मिक्स वही आहे ना, ती तुम्हाला एकाच वहीमध्ये 3-3 वह्या नको सांभाळायला, म्हणून सरांनी कल्पकतेनं ते हे केलं. त्याच्यामध्ये आम्ही ते बसवलं साहेब, बरोबर तुमचे 6 आणि आमचे 2 8,000 रुपये बरोबर झाले आणि 50 रुपयाचा आपल्याला एक बॉक्स त्यांनी फ्री दिला मग रंगाचा. तर अशा पद्धतीनं, आणि मी आपल्या ग्रुपवर आवाहन पण केलं होतं, परंतु देर देर आहे दुरुस्त आहे या पद्धतीनं आपले सुद्धा जे व्यवस्थापन समितीमधले सदस्य आहेत ते सुद्धा इथून पुढं तुम्हाला जे काय लागेल ते देतील अशी मी त्यांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो. आणि ह्या सर्व मान्यवरांनी, आज जे सगळे मान्यवर आपल्या इथं आलेले आहेत ते नेहमीच येतात, बाकीचे पाहता आपली व्यवस्थापन समिती जम्बो आहे साहेब. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, फक्त नाव याच्यासाठी नको आहे परत प्रत्यक्ष, कारण हे तास दीड तास फक्त आपल्याला द्यायचे आहे आपल्या याच्या वेळेमधला.